वाळूज महानगर परिसरात पीक काढण्याची सुरुवात झाली, मात्र यंदा कमी पाऊस झाल्यामुळे उत्पादनात मोठे घट झाल्याचं शेतकरी सांगत आहे. वाळूज महानगर परिसरात बाजरी सोंगणी, कापूस वेचणी, सोयाबीन कापणी यासारखे पीक काढण्याचं काम शेतकऱ्यांनी मजुरांच्या मदतीने हाती घेतलं आहे. ग्रामीण भागात शेतकरी मजुरांच्या मदतीने शेतात अनेक पिकांची मशागत आणि काढणी करून घेत आहेत. या मोबदल्यात मजुरांना 150 ते 200 रुपये मिळत आहेत. मात्र यंदा पावसाचे प्रमाण कमी असल्याने अनेक पिकांची पूर्णपणे वाढ झाली नसून जेमतेम वाढ झाली आहे, तर अनेक ठिकाणी कपाशी जळाली आहे. तसेच बाजरीचीही हवी तशी वाढ झालेली नाही. दिवस रात्र शेतकऱ्यांनी हाती आलेल्या पिकांची राखण केली असून दाणे आलेल्या बाजरीच्या कणसाची पक्ष्यांकडून नासधूस होऊ नये यासाठी शेतकऱ्यांकडून पिकांना पहारा दिला जात आहे. वाळूज परिसरात पावसाचं प्रमाण कमी असून संबंधित विभागाकडून अनेक ठिकाणी पिकांची पाहणी आणि पंचनामे झाले नसल्याचं शेतकऱ्यांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितलं.
अभी क्या काम चालू है ये खेत में?
बाजरी सोंगरे.
अच्छा, बाजू सुन रहे. तो क्या हाजरी मिलती है आपको?
मिळते 150 रुपये.
150 रुपये हाजरी मिलती है.
हां.
अच्छा, काय हाजरी भेटते तुम्हाला?
150.
150 रुपये हाजरी भेटते.
हा.
सकाळी कधी येता कामाला आणि संध्याकाळी?
10ला. 5ला.
अच्छा, दिवसभर काम करता तुम्ही.
हा.
काय करता तुम्ही?
बाजरी संगत.
अच्छा, आता हा जो खर्च आहे तुम्हाला, जो उत्पादनमध्ये भेटते तुम्हाला घर खर्च, तर तुम्ही काय करता?
हा.
म्हणजे घर खर्च चालवण्यासाठी तुम्हाला मदत होते की नाही?
कायचं मंजूर पुरत आणि कायचं हे पुरत घरी बी.
अच्छा, ह्यावर्षी पावसाळा कमी आहे, तर तुम्हाला असं म्हणजे पिकावर काही परिणाम वाटतो की नाही?
काहीच नाही इकडं, काही नाही. कापूस याचीत होतो ना, तर ते बी नाही.
हां.
हे बाजरी लागली म्हणून आलो इथं.
साल बारिश कम है तो उत्पादन में कुछ घट हुई है, कुछ कम आए है उत्पादन?
तो नुकसान तो हो ही सकी.
क्या क्या था खेत में अभी इस बार?
बाजरी और गन्ना था तो आधा गन्ना हमारा नाश हो गया.
अच्छा, बारिश नहीं आने की वजह से निकल.
बारिश की वजह से ऐसे नाश हो गया ना.
अच्छा, और बाजरी का कैसा उत्पादन कैसा रहेगा इस बार?
बाजरी का पकीरू ने कुछ खाए, कुछ है तो बाय लगा के सोंग रहे.
अच्छा, कुछ क्षेत्र जो विभाग रहता, कृषि विभाग की वजह से कुछ पंचनामे वगैरह हो गए इधर पीक के?
पीक के बारे में ये इसमें ग्राम पंचायत में दी हुई है पर हाँ.
दिए थे. अच्छा, पंचनामे हुए कि नहीं फिर?
हाँ, पर आगे वो अपन का गया साल तो कपास में कुछ भी नहीं.
अच्छा, वो तो पानी के लिए कुछ आए थे कि नहीं? वो पानी के लिए आए थे कि नहीं खेत की फसल के पानी के लिए?
नहीं नहीं नहीं.
नहीं आए थे. नारायणपुर. अभी क्या चालू है खेत का ये काम?
बाजी काटने काम चालू है.
अच्छा, अब इस साल कैसा होगी फसल वगैरह?
अब ये बाजी तैयार करना पड़ेगी ना, जमा करके तैयार करना पड़ेगी.
अच्छा, तो उत्पादन सही होगा कि नहीं?
हाँ, तय होगा ना.
क्या क्या?
ये बारिश नहीं होने के कारण हमारा नुकसान बहुत होगा सर. अभी क्या ये जो है वो निकाल के डाल रहे हैं, अभी क्या करेंगे इसको तैयार कर.
अच्छा, कुछ पंचनामे हुए कि नहीं कृषि विभाग की ओर से?
पंचनामा अभी कुछ भी नहीं हुआ ना. अभी ग्राम पंचायत में वो लोग जा रहे हैं, लेकिन अभी उनका कुछ नहीं. वो हमारे वो मंजूरी हो क्या है, वो जमीन ये इसके नुकसान भरपाई के वो अभी वो भी नहीं आया अभी तक.
बाजरीच्या पेंढ्यांचा जनावरांसाठी चारा होणार असून पहिल्या वेचणीत कपाशीची झाडे डगमगली आहे. यामुळे अनेक पिकांमध्ये भरमसाठ घट होणार असून शेतकरी चिंता व्यक्त करत आहे.
29 seconds.